वाशीमध्ये ज्येष्ठ नागरिकाची तब्बल 4 कोटी 76 लाखाची सायबर फसवणूक. नवी मुंबई वाशी येथे राहणारे ज्येष्ठ नागरिक यांना व्हॉट्सॲपद्वारे मेसेज करून शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करण्यास भाग पाडले. त्यानंतर एक मोबाईल ॲप डाउनलोड करायला सांगितलं, जेणेकरून या ॲपद्वारे तुम्ही तुमच्या गुंतवणुकीवर किती नफा होतोय हे बघू शकतात असे सांगितले. सुरुवातीला त्यांना नफा मिळाला, त्यांनी बँकेतून पैसे काढले सुद्धा आणि मग त्याचा विश्वास बसल्यावर त्यांनी तब्बल 4 कोटी 76 लाख रुपयांची गुंतवणूक केली आणि त्यांना त्यामध्ये 8 ते 9 कोटी रुपयांचा नफा दिसत होता. त्यामुळे ते पैसे काढण्यासाठी गेले असता त्यांना समजले की त्यांची फसवणूक झाली आहे. त्यामुळे त्यांनी त्वरित सायबर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पोलिसांनी तपास करून यामध्ये दोन आरोपींना अटक केली असून त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
जवळजवळ 8 ते 9 करोड रुपये त्यांना प्रॉफिट दिसत होता, परंतु त्यांना पैसे काढता येत नव्हते आणि त्यांनी त्यांच्याकडे विचारणा केली. हे सगळं चॅटिंग हे व्हॉट्सअपच्या माध्यमातून होत असतं, कुठेही कॉल वगैरे होत नाहीये. त्यामुळे त्यांनी त्यांच्याकडे विनंती केली की माझे पैसे मला काढायचे आहेत, परंतु त्यांच्याकडे अधिक पैशाची मागणी करण्यात आली. तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपल्या बाबतीत सायबर फ्रॉड झालेला आहे, फसवणूक झालेली आहे. त्यांनी आमच्याकडे FIR दाखल केला. आम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन सुरू केलं असता निदर्शनास आलं की या बँकेमधून जो पैसा पुढं गेलेला आहे तो आपल्या पनवेल भागातील एका बँक अकाउंटमध्ये गेलेला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 62 लाख रुपये जमा झालेले होते आणि ते तात्काळ पुढे गेलेले आहेत. आम्ही त्याच्यामध्ये सर्व डिटेल्स मागवले आणि त्या बँक अकाउंट होल्डरला उचललं तर लक्षात आलं की त्याने महादेव कन्स्ट्रक्शन नावाच्या एका कंपनीच्या नावावरती ते बँक अकाउंट काढलेलं आहे आणि त्याच्यामधून त्याने तो पैसा बाहेर पुढे दिलेला आहे. आणि त्याने सांगितलं की याच्यामध्ये त्याचा साथीदार पण आहे, तो वाशिम जिल्ह्यातून आम्ही त्याला अरेस्ट केलं. या दोघांनी मिळून एक पुढं एक याच्यामध्ये पाहिजे आरोपी आहे, त्याच्या माध्यमातून हे बँक अकाउंट पुढं देऊन भारतातील वेगवेगळ्या ठिकाणाहून हा पैसा विड्रॉ केलेला होता. अशा पद्धतीनं आम्ही याच्यामध्ये दोन आरोपींना अरेस्ट केलेले आहे. त्यांना 5 दिवस पोलीस कोठडी आम्ही घेतलेली आहे. वाशी जो एरिया आहे त्या भागातील आहेत आणि त्यांच्या बाबतीत ते साधारणतः सिनियर सिटीजन आहेत आणि ते चांगले शिक्षित आहेत.